नमस्कार सर्वांना, मी शेखर भिलारे या तालुक्याचा बीडीओ. कामानिमित्त पाटपन्हाळ्याला आलेला असताना मला शाळेतून सरांचा फोन आला की शाळेमध्ये पंख्याच्या वर साप दिसतोय आणि सर तुम्ही आला तर बरं होईल. तर बरोबर मी पाटपन्हाळ्यातच होतो, त्यामुळे मी आता आलोय आणि आता आपण वर चढून बघूया कोणता साप आहे.
ते पायाला जरा पकडा पकडा.
तर साप याच्यात बसलेला आहे, मांजऱ्या जातीचा म्हणजे कॅट स्नेक, निमविषारी जातीचा हा साप आहे, सेमी वेनॉमस. मला छोटीशी काठी द्या, छोटीशी, डायरेक्ट हाताने नको पकडायला.
अशी चालेल सर.
हा, फक्त मला त्याला बाहेर पकडायचं. निमविषारी जातीचा हा साप आहे. तुम्ही बघू शकता साप. धरा. धरा. काही करत नाही. तुम्ही बघू शकता मी एवढ्या जवळ आहे सापाच्या आणि अशा तऱ्हेने आपण साप पकडलेला आहे. तुम्ही बघू शकता मांजऱ्या जातीचा हा साप पकडायचा. जरा मोबाईल जरा मोबाईल काय चला, दाखवून मी लगेच त्याला सोडून टाकतो. तर हा लांब सांगतोय मी, तिचा हा साप आहे. त्याला इंग्लिशमध्ये आपण कॅट स्नेक म्हणतो. निमविषारी म्हणजे विषारी आणि बिनविषारीच्या मध्ये ही जात येते. आणि ह्याची खासियत ही आहे की प्रचंड वर चढायला, म्हणजे मी त्याला आता असं सोडला तर बराच वर तो उभा राहू शकतो, म्हणजे त्याचा बॅलन्सिंग पॉवर खूप चांगली आहे. तर खूप गरीब प्राणी आहे, तुम्ही बघू शकता, काही करत नाहीये. त्याच्या जवळ जाऊन मी त्याला पकडलं. आणि साप पकडण्याच्या आधी सापाची जात ओळखणं खूप महत्वाचं आहे.
काय रे? चला.
मांजरा जातीचा हा साप. ठीक आहे. पाटपन्हाळ्याच्या शाळेत हा मांजरा जातीचा निमविषारी साप पकडला. विद्यार्थी आजूबाजूला आहेत म्हणून त्यांना थोडी माहिती सांगायसाठी हा व्हिडिओ बनवलाय. मांजऱ्या जातीचा साप निमविषारी आहे. सापाच्या तीन जाती असतात, विषारी, बिनविषारी आणि निमविषारी. निमविषारी म्हणजे हा साप जर तुम्हाला चावला तर तुम्हाला त्या जागेला सूज येईल, चक्कर येईल, उलट्या होतील, पण तुमचा मृत्यू होणार नाही. म्हणजे ॲलर्जी झाल्यावर जो आपल्याला त्रास होतो असा त्रास आपल्याला होईल. हा साप मोस्टली पाली खाण्यासाठी आपल्या घरामध्ये येतो. झाडावर प्रचंड त्याच्या शेपटीत एवढी बॅलन्सिंग पॉवर आहे की तो बराच वेळ वर उभा राहू शकतो. म्हणूनच तो त्या फॅनवर जाऊ शकला, कारण आजूबाजूला झाडे आहेत, त्या झाडांवरनं हा शाळेत आला आणि तिथं वर जाऊन तो बसलेला. पावसाळ्यामध्ये यांना पाण्यामुळं सुरक्षित जागा मिळत नाही म्हणून ते आपल्या घराच्या आजूबाजूला येतात. तर विद्यार्थ्यांनी हा साप बघून घ्यावा. आपल्याला साप ओळखता आला म्हणजे आपण नव्वद टक्के सर्पमित्र झालो. त्यानंतर साप हाताळणं अवघड नाही. प्रत्येक सापाचा स्वभाव असतो. त्या सापाला मी नॉर्मली हातात का घेऊ शकत नाही, कारण हा रागीट स्वभावाचा साप आहे. हा मला शंभर टक्के चावणार. मी याच्या तोंडाजवळ जर हात ठेवला तर मला हात चावणारच आहे आणि तो चावला तर मला उलट्या, मळमळ आणि चक्कर आल्याचा त्रास होऊ शकतो. बाकी मला जीवाला याचा काही धोका नाहीये, त्यामुळे मी तुमच्यासमोर याला व्यवस्थित. तर नमस्कार मित्रांनो, मगाशीच मी व्हिडिओमध्ये दाखवलं तर हा साप आपण पाटपन्हाळ्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये पकडला. हा साप त्या वर्गामध्ये फॅनच्या वर जाऊन बसला होता. विद्यार्थी याला बघून घाबरले होते आणि बरोबर पाटपन्हाळ्यात मी कामाच्या निमित्तानं गेलेलोच होतो, त्यामुळे हा साप आपण यशस्वीरित्या पकडला, तिथल्या विद्यार्थ्यांचं प्रबोधन केलं आणि आता आपण त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडत आहे. माझ्यासोबत गुहागर नगरपंचायतीचे सीओ माझे मित्र स्वप्नील सर सुद्धा आहेत. त्यांच्याही मनात या प्राण्याबद्दल बरीचशी भीती आणि गैरसमज होते. आज त्यांच्याही मनातले बरेचसे गैरसमज दूर झाले, तर आपण त्याला सोडूया. या माहिती आहे, इकडे जा, इकडे समोर. हा हा या बघा की या समोर. हा, जबरदस्त. करा करा करा. नक्कीच.